या पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये Sonia Duhan राष्ट्रपला मोठा धक्का बसलेला आहे. Sonia Duhan ह्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये दिसून आली आहे. Sonia Duhan या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार अशा पद्धतीच्या बातम्या या आधीपासूनच सुरू होत्या. राष्ट्रवादीची एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबईमध्ये सुरू आहे आणि या बैठकीमध्ये Sonia Duhan उपस्थित आहेत आणि त्यामुळे राष्ट्रपला मोठा धक्का बसला आहे. Sonia Duhan या राष्ट्रपच्या म्हणजेच शरद पवारांच्या सहकारी म्हणून सुपरिचित आहेत. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आत्ता आपल्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेले आहेत. शुभम, सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्या हाती लागलेली आहे. आत्ता Sonia Duhan ह्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं सांगितलं गेलंय. काय अधिक माहिती आहे?
अगदी बरोबर प्रशांतजी, समजा बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वात महत्वाची बैठक आहे आणि या बैठकीसाठी जे आहे संपूर्ण तयारी राष्ट्रवादी पक्षाकडनं करण्यात आली होती. आणि महत्वाची याच्यात बाब म्हणजे अशी की आत्ताच आहे धीरज शर्मा यांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि अगदी थोडा वेळ आधीच जे आहे Sonia Duhan या ठिकाणी पोहोचल्या होत्या. त्यांच्या इनोव्हा कारमधनं त्या इथे पोहोचल्या होत्या, चेहऱ्यावर मास्क लावून आल्या होत्या आणि त्यांनी समोरच्या रस्त्यांनी म्हणजे जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिकडनं जाण्यासाठी नकार दिला व पाठच्या एका प्रवेशद्वाराने त्या वरती पोहोचलेल्या आहेत. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पक्षप्रवेश सुरू आहे त्याच्यातनं आपल्याला स्पष्ट दिसून येईल की त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. प्रसार माध्यमांच्या समोर न जाताना त्यांनी नकार दिलेला आहे, कुठली त्यांना हे द्यायची नाही आहे.
शुभम, एक महत्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी नोंद घ्यावी लागेल की राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये Sonia Duhan यांनी खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेल्या आहेत. अनेक घटनांमध्ये त्याचा उल्लेख आढळलेला आहे, अनेक बातम्या आपण बघितलेल्या आहेत आणि या सगळं असून सुद्धा आत्ता Sonia Duhan यांनी जे उचललेलं पाऊल आहे हे राष्ट्रपसाठी किती घातक ठरू शकतं?
अर्थातच बघायला गेलं तर शरद पवार गटासाठी हा खूप मोठा धक्का मानला जातो, कारण की Sonia Duhan हे संपूर्ण देशभर एक सुप्रसिद्ध असं नाव होतं. शरद पवार गटातील जेव्हा राष्ट्रवादी एकच पक्ष होता त्यावेळेस त्यांचं जे काम होतं आणि जे त्यांची संपूर्ण काम करण्याची पद्धत होती त्यामुळे संपूर्ण देशामध्ये त्यांचं नाव गाजलं होतं. युवती अध्यक्ष त्या होत्या आणि त्याच पदाचा तो आहे त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि आता राष्ट्रवादी गटामध्ये जी फूट झाली आहे त्याच्यानंतर ते अजित पवार गटामध्ये आता प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी राष्ट्रीय पातळीवर सुद्धा अजित पवार यांची ताकद वाढणार आहे Sonia Duhan यांच्या पक्षप्रवेशामुळे.
आणखीन एक महत्वाची गोष्ट शुभम, या ठिकाणी Sonia Duhan शरद पवारांची शोध आहे असं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. शरद पवारांनीच त्यांना पुढे आणलं आणि शरद पवारांनीच त्यांच्यावरती महत्वाच्या जबाबदाऱ्या टाकल्या होत्या. मात्र आत्ता शरद पवार गटाला राष्ट्रवादीच्या खूप महत्वाची आवश्यकता असतानाच Sonia Duhan यांनी हे पाऊल उचललंय आणि त्या राष्ट्रवादीकडे निघालेल्या आहेत. त्यामुळे शरद पवार गटामधून प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे अशी आपल्या संदर्भात काही माहिती आपल्याला मिळाली आहे का? कोणाची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आली आहे का?
अर्थातच आज सकाळी आणि काल देखील आपण काही नेते मंडळी आहेत त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही न बोलणं उचित ठेवलं, काही न बोलण्यात त्यांनी उचित मानलं होतं. पण सोबतच आता पत्रकार परिषद जी होणार आहे त्यामध्ये अजितदादा पवार काय बोलतात, सोबत Sonia Duhan काही वक्तव्य करतात का हे पाहावं लागेल. त्यानंतर प्रतिक्रिया ज्या आहेत शरद पवार गटाच्या असतील किंवा महाविकास आघाडी याच्यातनं असतील त्या आपल्याला समोर येताना दिसून येतील. मात्र सध्याची ही सर्वात मोठी बातमी आहे आपल्याकडे की Sonia Duhan या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याच्यात प्रवेश करत आहेत आणि कार्यक्रमस्थळी गरवारे क्लब येथे देखील त्या पोहोचलेल्या आहेत.
जी बिलकुल, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. Sonia Duhan ह्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता राजकारण जे आहे ते विधानसभेच्या अनुषंगानं पुन्हा एकदा राज्यातलं राजकारण तापण्याची चिन्ह आहेत.